महिलांना सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना काढून सक्षम केल्याचे दाखवत आहे, तर दुसरीकडे महिला रोज बेपत्ता असल्याच्या घटना समोर येत आहेत. महाराष्ट्रात मागील एक वर्षापासून तब्बल चौसष्ट हजार महिला बेपत्ता झाल्या आहेत. याबद्दल कुठेही तपास होताना दिसत नाही किंवा त्या महिला कुठे गेल्या, त्यांचे पुढे काय झाले याबद्दल काहीही माहिती नाही. सरकारने या विषयाकडे जातीने लक्ष दिले पाहिजे. या महिलांचा जलद रीतीने शोध घेतला पाहिजे. तसेच महिलांना लाडकी बहीण योजना देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यापेक्षा राज्यात महिला सुरक्षित राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शहापूर येथे सरकारच्या विरोधात ठाणे ग्रामीण महिला काँग्रेस अध्यक्ष सौ जान्हवीताई देशमुख यांच्या वतीने जागोजागी पोस्टर लावून निदर्शने करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
चौसष्ट हजार लेडीज बेपत्ता झाल्यात एका वर्षात. मग हा सरकारला जाब विचारणं आपलं काम आहे ना की ह्या महिलांचं झालं काय, ह्या ह्या गेल्या कुठे? आता जर आपल्या महाराष्ट्रात महिला सुर पहिले असं होतं का आपलं शिवाजी महाराजांच्या काळात म्हणा किंवा काँग्रेसच्या काळात म्हणा, ह्या दहा वर्षात हळूहळू हळू करत हा एका वर्षातला रेट आहे की ह्या चौसष्ट हजार महिला बेपत्ता झाल्या. तर ह्याचा कुठल्याही प्रकारे पोलीस कोणीही शोध घेत नाहीये. ह्यांचं काय झालं, ह्यांचे घरचे वेडे झाले, ह्या मेल्या आहेत, जिवंत आहे का, ह्यांची तस्करी झाली आहे का, ह्यांच्या किडनी वगैरे काढून घेतल्या आहेत का, ह्यांना कुठल्या धंद्याला लावलेलं आहे, ह्याचा प्रश्न आपण काँग्रेसनी ह्या सरकारला विचारला पाहिजे. म्हणून आम्ही हे खरं गावोगावात बॅनर लावत होतो की लापता लेडीज. तर ह्या लापता लेडीजचा खरंच माझा ह्या महायुतीच्या सरकारला एक प्रश्न आहे की ह्या महिलांचा आमच्या आता पत्ता काय, ह्याचा सोक्षमोक्ष कोण लावणार? तुम्ही दीडशे दीड हजार रुपये महिलांना देऊन खुश कराल, पण माझ्या ह्या ज्या माता भगिनी ह्या गायब झाल्यात आपल्या महाराष्ट्रातून, ह्यांच्या घरच्यांना ह्यांच्या घरच्यांचं काय, ह्यांचा काय तुम्ही यांच्या बाबतीत निर्णय घेतलेला आहे, यांचं शोध मोहीम काय तुम्ही लावलेली आहे की नाही? आणि अशाच महिला गायब होत राहणार का? अशा तऱ्हेने महिलांचा सुरक्षेचा प्रश्न हा महाराष्ट्रात ऐरणीवर राहिलेला आहे. फक्त दीड हजार रुपये देऊन महिलांना तुम्ही खुश करणार आणि ह्याच्याकडे दुर्लक्ष करणार, पण ह्याच्याकडे सामान्य जनतेचा, सामान्य महिलेचा लक्ष गेलं पाहिजे. म्हणून आज आम्ही महिला काँग्रेस हे असे फोटो ठिकठिकाणी प्रिंट करून सगळीकडे लावतो आहोत आणि सरकारचं लक्ष वेधत आहोत की आमच्या या महिलांचा कुठेतरी शोध घेतला पाहिजे. म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आले आणि तुम्हालाही सांगतेय की ह्या महिला बेपत्ता झाल्या, ह्या माझ्या महिलांना कळालं पाहिजे, गावोगावात गेला पाहिजे की आपल्या महिला सुरक्षित नाही, आपल्याला दीड हजार रुपये नको, आपल्या मुलाबाळांना रोजगार पाहिजे, आपली महिलांची सुरक्षा पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपल्याला घर चालवायला इंधन स्वस्त दरात पाहिजे. तुम्ही इकडे एक उज्ज्वला गॅस योजना करता आणि तिकडेच तुम्ही गॅसची दरवाढ करता, इंधन दरवाढ करता, हे योग्य नाही. म्हणजे एका हाताने सरकार देत आहे पण असं पाठीमागून दुसऱ्या हाताने ते काढूनही घेत. सरकारला नम्र विनंती की तुम्ही ह्या माझ्या महिला भगिनींचा काय असेल तो शोध घ्यावा आणि ह्याचं उत्तर सर्व महाराष्ट्रातल्या महिलांना तुम्ही द्यावं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवते.